yawal शहरातील श्री जीवा महाले नाभिक बहुउद्देशीय संस्था व yawal शहरातील मुस्लिम खलिफा न्हावी बांधव यांनी एकत्रित तहसील कार्यालयात निवेदन दिले व शहरातील बाबूजीपुरा भागातील खलिफा न्हावी समाजाच्या तरुणाने एका पाच वर्षीय बालकाच्या केलेल्या हत्येच्या घटनेचा त्यांनी निषेध केला आणि बालकावर अशा पद्धतीने अमानुष अत्याचार करून त्याचा निर्घृण खून करणाऱ्या शेख शाहिद शेख बिस्मिल्ला खलिफा न्हावी याला कठोर शासन व्हावे व त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी त्यांनी निवेदनातून केली आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. yawal शहरातील तहसील कार्यालयामध्ये श्री जीवा महाले नाभिक बहुउद्देशीय संस्था, मुस्लिम खलिफा न्हावी समाज बांधव तसेच yawal शहरातील नाभिक दुकानदार संघटना यांनी एकत्रित येऊन तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांच्याकडे निवेदन दिले. यात त्यांनी म्हटले आहे की yawal शहरातील बाबूजीपुरा भागात राहणारा मोहम्मद हन्नान माजिद खान वय सहा वर्षे या बालकावर अनैसर्गिक अत्याचार करून त्याचा निर्घृण खून yawal शहरात सलून व्यवसाय करणाऱ्या शेख शाहिद शेख बिस्मिल्ला खलिफा मुस्लिम न्हावी याने केला. दरम्यान त्याचे हे कृत्य अमानवीय असून त्या घटनेचा निषेध संपूर्ण संघटना आणि समाज बांधव करीत आहे. तसेच त्या तरुणावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी व त्याला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी समस्त न्हावी समाज बांधव तसेच संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. सदर निवेदन देते प्रसंगी अनिल चौधरी, शेख रऊफ, शेख अय्यूब न्हावी, ईश्वर सोनवणे, जमीर समसोद्दीन, जुनेद शेख युसुफ, जावेद रऊफ, आमिर शेख युसुफ, अझरुद्दीन मरयुद्दीन, मोहम्मद सादिक, अब्दुल सादिक, त्याचप्रमाणे सुपडू वारुळकर, अमोल आमोदकर, राजेंद्र चौधरी, स्वप्नील ठाकरे, तुषार सावखेडकर, योगेश वारुळकर, रवींद्र आमोदकर, श्यामकांत वारुळकर, कल्पेश चौधरी, राकेश चौधरी, मनोज चौधरी, सुनील सनानसे, मिलिंद चौधरी, बाळू वाघ, मोहम्मद इस्माईल, खलिफा सलीम, मोहम्मद सिद्दीकसह मोठ्या संख्येत yawal शहरातील समस्त सलून व्यावसायिक, श्री जीवा महाले नाभिक बहुउद्देशीय संस्था, yawal शहरातील मुस्लिम खलिफा न्हावी समाज बांधवांची या प्रसंगी उपस्थिती होती.
याला जास्तीत जास्त फाशीची शिक्षा दिली तरी आमचं समर्थन आहे.
बस आम्ही खालील सह्या करणारे yawal शहरातील सर्व नाभिक समाज व खलिफा समाज आणि श्री जीवा महाले नाभिक बहुउद्देशीय संस्था पदाधिकारी व सदस्य, उपरोक्त विषयास अनुसरून आपणास लेखी निवेदनद्वारे कळवण्यात येते की yawal शहरातील बाबूजीपुरा भागातील राहणार अ हन्नान मस्जिद खान या सहा वर्षीय मुलावर अत्याचार करून निर्घृण हत्या करणारा शेख इस करणारा इसम शेख शाहिद शेख बिस्मिल्ला याला कडक शासन व फाशीची शिक्षा देण्यात यावी. आरोपीने केलेले कृत्यास सर्व नाभिक दुकानदार संघटना व नाभिक सर्व खलिफा बांधव सदर घटनेचा तीव्र निषेध करीत आहे. याला मॅडम आमचं एकच आहे की याच्या पुऱ्या फॅमिलीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, कारण एकटा पोराला साथ देणार करू शकत नाही, पूर्ण फॅमिलीचं याचं सहकार्य असू शकतं. आणि याला त्याने जे केलेले बालकास हत्या आहे, आज बाल हत्या करणं हा आपल्या कायद्याने कलम लावून याला जास्तीत जास्त संख्येने फाशीची शिक्षा होण्यात यावी असे सर्वांना आम्ही निवेदन देतो. yawal येथील बाबूजीपुरा भागातील घटनेचा निषेध बाबत आम्ही खालील सह्या करणारे yawal शहरातील सर्व नाभिक समाज व खलिफा समाज आणि श्री जीवा महाले नाभिक बहुउद्देशीय संस्था पदाधिकारी व सदस्य, उपरोक्त विषयास अनुसरून आपणास लेखी निवेदनद्वारे कळवण्यात येते की yawal शहरातील बाबूजीपुरा भागातील राहणार अ हन्नान मस्जिद खान या सहा वर्षीय मुलावर अत्याचार करून निर्घृण हत्या करणारा शेख इस करणारा इसम शेख शाहिद शेख बिस्मिल्ला याला कडक शासन व फाशीची शिक्षा देण्यात यावी. आरोपीने केलेले कृत्यास सर्व नाभिक दुकानदार संघटना व नाभिक सर्व खलिफा बांधव सदर घटनेचा तीव्र निषेध करीत आहे. याला मॅडम आमचं एकच आहे की याच्या पुऱ्या फॅमिलीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, कारण एकटा पोराला साथ देणार करू शकत नाही, पूर्ण फॅमिलीचं याचं सहकार्य असू शकतं. आणि याला त्याने जे केलेले बालकास हत्या आहे, आज बाल हत्या करणं हा आपल्या कायद्याने कलम लावून याला जास्तीत जास्त संख्येने फाशीची शिक्षा होण्यात यावी असे सर्वांना आम्ही निवेदन देतो. अनुसरून आपणास लेखी निवेदनद्वारे कळवण्यात येते की yawal शहरातील बाबूजीपुरा भागातील राहणार अ हम- हन्नान मस्जिद खान या सहा वर्षीय मुलावर अत्याचार करून निर्घृण हत्या करणारा शेख इस अ, करणारा इसम शेख शाहिद शेख बिस्मिल्ला याला कडक शासन व फाशीची शिक्षा देण्यात यावी. आरोपीने केलेले कृत्यास सर्व नाभिक दुकानदार संघटना व नाभिक सर्व खलिफा बांधव सदर घटनेचा तीव्र निषेध करीत आहे. याला मॅडम आमचं एकच आहे की याच्या पुऱ्या फॅमिलीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, कारण एकटा पोराला साथ देण्या करू शकत नाही, पूर्ण फॅमिलीचं याचं सहकार्य असू शकतं. आणि याला त्याने जे केलेलं बालकास हत्या आहे, आज बाल हत्या करणं हा आपल्या कायद्याने कलम लावून याला जास्तीत जास्त संख्येने फाशीची शिक्षा होण्यात यावी असे सर्वांना आम्ही निवेदन देतो.
yawal शहर का सबसे अच्छा और सबसे सस्ता टेंट अलीजा टेंट हाउस yawal. हमारे यहाँ शादी, वालिमा, बर्थडे पार्टी सभी प्रकार के ऑन ऑर्डर लिए जाते हैं. साथ ही आपको बीस परसेंट डिस्काउंट भी मिलेगा. तो देर की इस बात की, आज ही अपने प्रोग्राम का ऑन ऑर्डर करें. ऐसी सर्विस आपको कहीं नहीं मिलेगी. अलीजा टेंट हाउस, एड्रेस बाबा नगर, yawal.
तो देर किस बात की, आज ही हमसे कांटेक्ट करें. सैयद कुर्बान भाई, सैयद फारूक भाई.